उन्हाळा म्हटलं की काहीतरी थंडगार खायला किंवा प्यायला सर्वांनाच लागतंय. त्यासाठी आज आपण आपल्या लहानपणीची आठवण म्हणून जी गाड्यावर Orange Kulfi मिळायची ती आज आपण घरी बनवणार आहोत. लहानपणीची ती बर्फवाली Orange Kulfi जी आहे ती सर्वांनाच आवडते, पण आजकाल ती मार्केटमध्ये फारशी मिळत नाही. पण घरी मात्र आपण ती खूप इझिली बनवू शकतो. कशी बनवायची चला बघूयात. Orange Kulfi बनवायला सर्वात आधी या बाउलमध्ये आपण पाणी घेऊन घेऊ. दोन ग्लास पाणी मी इथे घेतलेलं आहे. त्या पाण्यामध्ये आपण पिठी साखर टाकून घेऊ. पिठी साखरऐवजी तुम्ही साधी साखर टाकली तरीही चालेल. पिठी साखर जी आहे ती मिक्स करत बसावं लागत नाही, पाण्यामध्ये लवकर मिक्स होऊन जाते. यामध्येच थोडं मीठ टाकून हे मिक्स करून घेऊ. त्यामध्ये दोन रसनाचे पॅकेट, रसनामुळे याला कलरही येते आणि छान ऑरेंज फ्लेवरही येते. हे टाकून हे पूर्ण व्यवस्थित इथे मिक्स करून घ्यायचं. यामध्ये ऑरेंज फ्लेवरसाठी तुम्हाला रसनाऐवजी जर टँग वापरायचा असेल तर हे सुद्धा वापरू शकता. हे पूर्ण मिक्स केल्यानंतर त्यामध्ये साखर जी आहे ते आधी थोडं टेस्ट करून घ्यायचं. आता आपण हे सेट व्हायला ठेवून देऊ. कुल्फी बनवायसाठी हा साचा इथं माझ्याकडे आहे, यामध्ये आपण हे कुल्फीचं मिश्रण टाकून घेऊ. ही Orange Kulfi तुम्हालाही आवडते का? व्हिडिओच्या खाली कमेंट्स करून नक्की सांगा. या साच्यामध्ये हे कुल्फीचं मिश्रण मी इथे टाकून घेतलेलं आहे. याचं पण झाकण लावून घेऊ. हे पूर्ण पॅक करायचं, यामध्ये एअर जायला नको. कुल्फीसाठी मोल्ड किंवा साचा जर तुमच्याकडे नसेल तर या प्रकारे कप्स जे आहे ते घेऊन त्यामध्ये सुद्धा तुम्ही कुल्फी सेट व्हायला ठेवू शकता. त्यासाठी काय करायचं तर यामध्ये आधी मिश्रण टाकून घ्यायचं. यावर ॲल्युमिनियम फॉईल, बटर पेपर किंवा या प्रकारे साधं प्लास्टिक लावलं तरीही चालेल. त्यावर एक रबर लावून घ्यायचा. रबर लावून पॅक केल्यानंतर त्यामध्ये ही जी स्टिक आहे ती स्टिक फसवून हे फ्रीजरमध्ये सेट व्हायला ठेवून द्यायचं. सात ते आठ ताससाठी आता आपण हे फ्रीजरमध्ये सेट व्हायला ठेवून देऊ. आठ ते दहा तास सेट केल्यानंतर आपली आईस्क्रीम इथे बनवून तयार आहे. आता आपण याला साच्याच्या बाहेर काढून घेऊ. त्यासाठी आधी एका बाउलमध्ये पाणी घेऊन यामध्ये ठेवायचं आहे. आता आपण ते काढून बघू. वाव, हे बघा, इझिली कुल्फी बाहेर निघत आहे आणि ती बघायलाही खूप छान दिसत आहे. याचप्रमाणे बाकी कुल्फ्या सुद्धा आपण काढून घेऊ. हे बघा, आपली मस्त अशी ही Orange Kulfi इथे बनवून तयार आहे. झटपट बनवून तयार होते आणि खायलाही खूप छान लागते. कपमध्ये ठेवलेली होती ती सुद्धा बाहेर काढून घेऊ. त्यासाठी काय करायचं, हा जो कप आहे त्याला कट करून घ्यायचं. हे बघा, टी कप मध्ये सुद्धा किती छान कुल्फी इथे बनलेली आहे. लहानपणीच्या आठवणीतला ऑरेंज कुल्फीचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. लवकरच भेटूया अशाच एका थंडगार रेसिपी सोबत. तोपर्यंत bye bye, take care, thank you.